मला काही व्यक्ती म्हणाल्या युधून पुढची वर्ष बाधन जाईल साहेबांची नाहीत हा विचार मला वेदना देऊन गेला पुढच्या काही दुसऱ्या व्यक्तीकडून आपल्याला बाब मिळणार आहे म्हणून वैवालिन्या रेपींची आपण ती मत करायची माहीत या सारखा नालायक माणूस नाही अशा शब्दात श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्या वर्तिक असं सोडले कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असेल वाईट काळ असेल जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारली कधी विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे का मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात इथं राहिला असं मोठा झालंय पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादाजी म्हणणं होतं की आपण आमदार केला तू आहेस खासदार की तरी आपण साहेबांच्या खरेदी कारण साहेबांचे जे काय आपल्या उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वयात त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाशे वर्ष आहेत साहेबांची काही नाही तो विचारस मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही कारण तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सज्जांनी सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बांधावरून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असाल दा पटला दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळे शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पदे मिळाली ते साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे नाही काही काही गोष्टीची एक आपण औषध विकतो काय केलं आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत राहायचं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचा आहे मी आणि मला दबून वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला हवे परी कीर्ती बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही कीर्तीला काही चाटायचं का आपणच जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतय ते करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखं आश्चर्यकारक का प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकाणी माझ्यासाठी काय केलं असं <laughs> का मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात एक माणूस दाखवायचे म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती ती आर एस एस ची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपू शकत नाही कुठेही बघा तुम्ही आधी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरातला माणूस घरच्याला घाबरत नाही नाही तर गावात भीती असते आता मला पण माहिती आजूबाजूला टेप करत असते परत मी सांगतो मी कुणाला गाव काही घेतले नाही तुम्ही लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक चोरून तोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कोणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूणच एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल या वयात दहा वर्ष साहेब जरा असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही <laughs> <laughs> वय वाढले म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तर तरुण मला आश्चर्य वाटतं की बंदी जी आहे ना आमची पिढी ही जरा लाभार्थी झाली तरुण कोरे जे म्हणतात आम्ही बघून येऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणार तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला साहेबांनी कधी कोणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तो, तो तुम्ही बघा